मी उगाच कोणाचं अंधपणाने समर्थन किंवा विरोध करणाऱ्यातला नाही आहे. की काँग्रेसचा दबाव आहे, अजिबात नाही आहे. भाजपचा दबाव आहे, अजिबात नाही आहे. मला जे काय वाटतं, मला पटतं ते मी करतो. मला असं वाटलं की ज्या पद्धतीने भाजपाची पावलं पडतायत ती आज तुम्ही वक्फ बोर्डावरती नियंत्रण आणताय, आणा, हरकत नाही, त्याच्यात पारदर्शकता आणायची असेल तर जरूर आणा, पण उद्या तुम्ही हे हिंदूंवरती आणाल.
असं म्हणालात की विधेयकात अनेक काही गोष्टी चांगल्याही आहेत, काही गोष्टी सुधारणा तुमच्या खासदारांनी सुचवल्या होत्या. तर आज तुम्ही NDA मध्ये नाही आहात, तर तुम्ही इंडिया अलायन्स मध्ये आहात, त्यामुळे नाईलाजास्तव तुम्हाला या विधेयकाला विरोध करावा लागतोय.
नाही नाही, असं नाही आहे. बघा, मी उगाच कोणाचं अंधपणाने समर्थन किंवा विरोध करणाऱ्यातला नाही आहे. की काँग्रेसचा दबाव आहे, अजिबात नाही आहे. भाजपचा दबाव आहे, अजिबात नाही आहे. मला जे काय वाटतं, मला पटतं ते मी करतो. आणि मला असं वाटलं की ज्या पद्धतीने भाजपाची पावलं पडतायत ती आज तुम्ही वक्फ बोर्डावरती नियंत्रण आणताय, आणा, हरकत नाही, त्याच्यात पारदर्शकता आणायची असेल तर जरूर आणा, पण उद्या तुम्ही हे हिंदूंवरती आणाल. बरं, आधीच आमच्या देवस्थानाची जागा ही मराठवाड्यात असो किंवा आणखीन अनेक ठिकाणी ही हडपली गेलेली आहे, त्याच्याबद्दल तुमच्याकडे काय आहे? बरं, आता जर का तुम्ही आम्ही हिंदुत्व सोडलं म्हणताय आणि तुम्ही हिंदू आहात असं तुमचा जर का दावा असेल किंवा हिंदुत्वाचे तुम्ही राखणदार आहात, तर मुसलमानांची एवढी तुम्ही बाजू घेताय, तर हिंदूंमध्ये गरीब नाही आहेत का? त्या गरिबांसाठी तुम्ही काय करताय, काय तुमच्याकडे? आणि आता सुद्धा ह्या वक्फ बोर्डाच्या जागेमुळे तुम्ही गरीब मुसलमानांना काय फायदा करून देणार आहात?
नाही, पण जर तुम्ही NDA मध्ये असता तरी हीच भूमिका घेतली असती.
आम्हाला जे पटलं नसतं ते त्याही वेळेला आम्ही मांडलेलं होतं. नोटबंदीच्या वेळेला सुद्धा मी बोललो होतो. त्याही वेळेला आपल्याला लक्षात असेल की मोदीजींचं सरकार आल्या आल्या पहिल्यांदा मुंबईतल्या लोकल ट्रेनची दरवाढ झाली होती, मी त्याला विरोध केला होता. आता नोटबंदीमध्ये सुद्धा हे असंच सगळं गाळून टाकलं गेलं होतं की आणि असं होईल, त्यांनी तसं होईल. लोकांना वाटलं होतं अरे वा खूप चांगलं होणार, कुठे काय झाले?
नाही, पण नोटबंदीचा निर्णय साहेब संसदेत नाही तर यावर मतदान झालेलं आहे आणि प्रत्येकाला आपली भूमिका मांडावी लागली.
म्हणजेच काय की नाही नाही, बरोबर आहे,
त्यामुळे मी विचारतोय, जर तुम्ही NDA मध्ये असता आणि मग
तरी आम्ही हीच भूमिका घेतली असती की तुम्ही यांच्या, कारण का आता हे एवढ्या वर्षानंतरचा जो अनुभव आहे की त्यांचं प्रेझेंटेशन खूप छान असतं, म्हणजे त्याच्याबद्दल वादच नाही. म्हणजे सगळ्यांची भाषणं ऐकली तर तुम्ही म्हणाल अरे वा, हे आपल्याला करणं गरजेचं आहे. पण एक बारकावा त्यातला आहे की तुम्ही मुसलमानांच्या हिताची गोष्ट करताय का मुसलमानांच्या विरोधातली गोष्ट करताय की हिंदूंच्या हिताची गोष्ट करताय की हिंदूंच्या विरोधातली गोष्ट करताय? नेमकं या बिलामागचा जो उद्देश आहे, कारण तेच आमच्यावरती ते SNC वाले बोलतात की आणि हिंदुत्व सोडलं, देवेंद्र म्हणतात बाळासाहेबांचे विचार सोडले, मग नेमकं तुम्ही काय करताय? की असं तुम्हाला का वाटतं की तुम्ही मुसलमानांचं लांगुल चालन करताना जर का आम्ही त्याला विरोध करत असू तर हिंदुत्व आम्ही सोडले का तुम्ही सोडले?
उद्धवजी,
दो सवाल है.
सर, आपने बोला कि बिल है, उद्धव सर, आपने बोला कि आप बिल का सपोर्ट कर रहे हैं, आपने बोला कि आप बिल का सपोर्ट करते हैं लेकिन भ्रष्टाचार का सपोर्ट नहीं कर रहे हैं।
नहीं, आता नहीं। सुनो, बिल का मैं नहीं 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 नहीं, मैंने क्या कहा, बिल का सपोर्ट नहीं कहा मैंने।
आपका क्लियर स्टैंड क्या है सर?
मैंने कहा मैंने बिल का ही विरोध नहीं किया, मैंने इनका जो ढोंग है, नौटंकी है और भ्रष्टाचार है, उसका मैंने विरोध किया है। लेकिन उसमें जरूर कुछ अच्छी चीज़ें हैं, लेकिन और हमारी या अन्य पक्षों की सूचनाएं ले लेते तो इतने विवाद करने की आवश्यकता ना होती। सबका साथ चाहिए था ना, तो सबका साथ आपने क्यों नहीं लिया? और आपने पहले शब्द से ऐसी शुरुआत किया कि हम हैं आपके दुश्मनी हैं। जिस तरीके से उनका एक तौर तरीका था, मतलब एक तरीके से वो मुस्लिम लोगों को पूरा ललचा रहे थे, लेकिन हमको ऐसे कटघरे में इसमें खड़े कर रहे थे।
उद्धव साहेब, पण महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये हिंदुत्वाचंच कार्ड चालताना दिसलं. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत,
पण आता नाही नाही, पण आता एवढ्यात निवडणुका होतील असं मला नाही वाटत.
पण त्यावेळेला तुम्हाला फटका बसेल असं वाटतंय का?
नाही नाही, पण महापालिका निवडणुकीमध्ये तुमच्या या भूमिकेमुळे हिंदुत्ववादी मतदार तुमच्यापासून तुटेल.
म्हणजेच काय, म्हणजे नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही होणार.
आपल्या पक्षाला फायदा होईल की नुकसान होईल? कारण का भाजप नेहमी हिंदुत्वाची भूमिका घेऊन आलेली आहे.
पण यावेळेला भाजपने मुसलमानांची बाजू घेतलेली आहे, हेच तर मी सांगतोय. यावेळेला मुसलमानांची बाजू ही भाजपने घेतली आणि म्हणून जिनांना लाजवेल अशी भाषणं काल भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाने केलेत. त्याच्यामुळे आता हिंदूंनी जागं व्हायला पाहिजे की अरे आपण यांना निवडून दिलं, पण हे मुसलमानांची बाजू घेत आहेत. कधीतरी रामनवमीला राम मंदिर किंवा हिंदू वस्तींमध्ये यांनी काही वाटलंय का? हनुमान जयंतीला वाटलंय का?